शेतकरी बांधवांना तातडीने न्याय द्यावा, ॲडव्होकेट जयश्री शेळके यांची विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे यांच्याकडे मागणी. सध्या राज्यात खरीप हंगामाची गडबड सुरू असून शेतकरी आपल्या शेतीची तयारी करत आहे. मात्र बी बियाणे, खते, औषधे यासारख्या शेतीसाठी अत्यावश्यक संसाधनांच्या दरात मोठ्या प्रमाणावर वाढ झाली आहे. त्यामुळे आधीच संकटग्रस्त असलेला शेतकरी वर्ग आणखी अडचणीत सापडला आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या प्रवक्त्या ॲडव्होकेट जयश्री शेळके यांनी राज्य सरकारकडे तीव्र शब्दात नाराजी व्यक्त करत तातडीने कारवाईची मागणी केली आहे. त्यांनी आज 10 जुलै रोजी सकाळी 11 वाजेच्या सुमारास विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्यामार्फत विधान परिषदेच्या पावसाळी अधिवेशनात हा मुद्दा उपस्थित करावा, अशी मागणी एका निवेदनाद्वारे केली आहे.